आज छत्रपती शंभूराजे यांची जयंती, या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जो काही भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने विचारायचं झालं तर आपण किती गेले किती वर्ष झाली या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहात?
जय शिवराय, जय शंभूराजे. गेल्या सहा वर्षापासून विश्व हिंदू मराठा संघ इथं कार्य करत आहे. तीनशे पासष्ट दिवस पूजा होते, दर रविवारची महाआरती होते, राज्याभिषेक सोहळा असो अथवा जन्मोत्सव सोहळा असो, मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा होतो. आणि दरवर्षी जन्मोत्सव सोहळ्याला गेल्या वर्षी तीनशे सदुसष्टवा झाला, हा तीनशे अडुसष्टवा. तर आपण थलसीमिया पीडित लोक दत्तक घेतले, त्यांना आपलं सगळं रक्त जातं डोनेशनच्या माध्यमातून. महाराजांचा अभिषेक होतो, म्हणजे संघटनेच्या माध्यमातून भरपूर काही सहकार समाजकार्य होतं, हॉस्पिटलचं काम होतं, सगळं कार्य होत असतं.
तर हे कार्य करत असताना खऱ्या अर्थाने प्रेरणा जी मिळते ती शंभूराजांमुळेच मिळते. पण
शंभर टक्के शंभूराजांमधून खूप प्रेरणा मिळते. एक मन आहे, धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता राहावे राज्य आपले. हे त्यांची शिकवण आहे, धर्मासाठी नेहमी झुंजावं. आणि शंभूराजांसारखा सूर्यासारखा तेजस्वी पराक्रमी योद्धा एकच असेल अखंड हिंदुस्थानात.
प्रेरणाच नव्हे तर हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत मानलं जात आहे आणि हे आराध्य दैवत ही पहिलीच मूर्ती या ठिकाणी आपल्या भारतामध्ये आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्हाला उलट पुणेकरांना आनंद वाटतो की जगातील सर्वप्रथम स्मारक पुण्यात आहे, छत्रपती शिवरायांचा सुद्धा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा. आणि छत्रपती शिवरायांचा सुद्धा जन्म पुण्यातच झाला आणि शंभूराजांचा जन्म सुद्धा पुण्यातच झाला. त्यामुळे खूप आम्ही नशीबवान आहोत आणि आम्हाला सार्थ अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि आमची प्रेरणा कायमस्वरूपी प्रेरणादायी राहतील.
तर या ठिकाणी अं, गेले अनेक वर्ष रक्तदान शिबिर होत आहे, परंतु रक्तदानाची भव्यता दिव्यता आपण पाहिली तर दिवसभरामध्ये किती रक्तदान या ठिकाणी होतं प्रत्येक वर्षी?
गेल्या वर्षी साडेतीनशे प्लस झालं, या वर्षी पाचशेहून अधिक होईल. कारण छावा पिक्चर आल्यानंतर भरपूर शंभू भक्त जागे झाले आहेत आणि शंभू भक्तांना प्रेरणा सुद्धा मिळालेली आहे. खरं सांगायचं म्हणलं तर
अनेक शंभू भक्त आहेत, परंतु भक्ती ही देवावरती आणि श्रद्धा ही छत्रपती पतीवरती असावी असं आमचं मत आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे?
आम्हाला एवढंच वाटतं, तेहतीस कोटी देवांचं संरक्षण करणारे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे होते. त्यामुळे आज आपण मंदिरावर तर कळस आणि दारासमोरची तुळस फक्त शिवराय आणि शंभूराजांमुळे पूजू शकतो, याचाच आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
हा उपक्रम करत असताना छत्रपती शंभूराजांची प्रेरणा घेऊन तुम्ही करत आहात. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बरेचसे शंभू भक्त आपल्याला दिसत आहेत. हे शंभू भक्त फक्त शंभू भक्त राहू नयेत, त्यांना काहीतरी वारसा जपण्याचं काम करावं, त्यांनी कुठला तरी छत्रपतींचा वारसा जपण्याचं काम करावं असं तुम्हाला वाटत नाही का?
शंभर टक्के शिवरायांचे विचार आणि शंभूरायांचे विचार जो आत्मसात करतो तो सातत्याने समाजसेवा म्हणा शिवकार्य करत आहे. कारण आपल्या संघटनेची गेल्या सहा वर्षापासून जी सुरुवात केली अखंड महाराष्ट्रात आज सुरू आहे. म्हणजे इथून सुरुवात केली पूजा करायला शंभूराजांची, तर महाराष्ट्रभरात पूर्ण खेड्यावाड्यात शंभूराजांची आणि शिवरायांची पूजा होती. ह्याच्यात आम्हाला खूप अभिमान, खूप छान वाटतं, कारण प्रत्येक शिवशंभू भक्त एक चांगल्या मार्गाने जातोय की फक्त शिवजयंती आणि शंभू जयंतीला जागृत न होता तीनशे पासष्ट दिवस तो जागृत होतोय.
अगदी बरोबर आहे. छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन छत्रपती शंभूराजांसारखं जगणं ही काळाची गरज आहे आणि तुमच्यासारखे शंभू भक्त या ठिकाणी आहेत आणि ते फक्त भव्य रक्तदान शिबिर घेऊन कार्यक्रम करत नाहीयेत, तर खरी प्रेरणा जी काळाची गरज आहे ती देऊन तुम्ही काम कार्य करत आहात. तर या कार्याबद्दल तुम्हाला भरपूर आम्ही उपस्थितांच्या वतीने शुभेच्छा देतो. भव्य रक्तदान जे दाते आहेत त्यांच्या वतीने पण तुम्हाला शुभेच्छा देतो आणि Ajinkya Maharashtra News चॅनेलला आपण मुलाखत दिली त्याबद्दल सर्व प्रतिनिधींच्या तर्फे आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जय श्री.
धर्मवीर छत्रपती शंभू महाराज की जय. जिजाऊ.